नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज डोसे बनवणार आहे, मऊसूद डोसा. तर त्याच्यासाठी बघा मी आहे ना हे रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. तर तुम्हाला माप दाखवते मी. हे तीन पेले हे रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत आणि एक पेला ही उडीद डाळ घेतलेली आहे. तर हे आता स्वच्छ धुवून मी आता हे थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळं आता हे आठ नऊ तास मी भिजत ठेवणार. तर ह्याच्यामध्ये आता मी तांदळामध्ये आहे ना हे एक चमचा मेथ्या घालून घेते. तर हे आता मी आठ तास भिजत ठेवणार आहे, नंतर मग वाटून घेणार. तर हे बघा आपले आठ तास झालेले आहेत आणि तांदूळ चांगले भिजलेले आहेत, मेथ्या पण चांगले भिजलेले आहेत आणि इकडेही डाळ पण चांगली भिजलेली आहे. आणि मी आता हे वाटून घेणार आहे. तर हे वाटताना मी काय केलं, आता आत्ता हे पोहे धुवून ठेवले, म्हणजे हे दोन्ही वाटेस तोपर्यंत आपले पोहे चांगले मऊ होणार, म्हणजे भिजणार. मग ते मी धुवून घेतले, फक्त पाणी नाही ठेवलं त्याच्यात. तर आता हे मी बारीक वाटून घेते. तर हे बघा मी वाटून घेतलं आणि एका मोठ्या पातेल्यामध्ये हे सगळं चांगलं हलवून एकजीव करून त्याच्यामध्ये कांदा आणि थोडंसं तेल घालून ठेवलं आहे. कांद्यामुळं आपलं पीठ आहे ना फुगून येतं लवकर. आणि हे थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळं मी काय करणार, आता चांगलं पॅक करून कपाटामध्ये आतमध्ये ठेवणार, म्हणजे भांड्यांच्या आहे कपाटामध्ये, म्हणजे ते गरमीमुळं फुगून येईल आपलं पीठ. आणि बारीक वाटून घेतलं. तर आता हे मी झाकण लावून ठेवते व्यवस्थित पॅक करून. हे बघा आपलं मस्त असं स्पंजदार पीठ फुगून आलेलं आहे डोशाचं. तर आता मी तुम्हाला डोसे बनवून दाखवते. मऊसूत होतात चांगले, कारण त्याच्यामध्ये पोहे घातलेत आणि मेथ्या पण घातलेल्या आहेत. तुम्ही क्रिस्पी पण याचं बनवू शकता, अजून थोडं पाणी घालून याच्यामध्ये पातळ करून. तर आता मी आमच्याकडं गावी बनवतात ना तसे थोडेसे जाडसर असे मऊसूत बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. ते असं फुगून आलेलं आहे, जरा लेट फुगून आलं थंडीचे दिवस म्हणून. तर मी आता डोसे बनवून दाखवते तुम्हाला. हे बघा आपलं पीठ आता फुगलेलं आहे चांगलं, मी मगाशी दाखवलं. तर आता इकडं भिडं ठेवलं आहे मी, आता भिड्यावर मी डोसे काढून घेणार आहे. ते कांद्याने तेल लावते भिड्याला, असं कांद्याने तेल लावायचं. कुठल्याही डोशाला आहे ना कांद्याने तेल लावून घ्यायचं, म्हणजे डोसे पटकन उचलतात चांगले.
आपल्याला जेवढी साईज पाहिजे, जेवढं मोठं पाहिजे तेवढं आपण काढून घ्यायचं. तर आता मी हे जाडसर काढणार आहे, एकदम पातळ नाही काढणार. आणि याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवणार. ते बघा मी झाकण काढते. आणि मेथ्या मी घातलेल्या ना, म्हणून त्याच्यामुळं हा कलर येतो. तुम्ही क्रिस्पी डोसा जरी हा केला तरी मऊसूद येतो मस्त. तर आता दुसरं एक दाखवते तुम्हाला घालून. भिड्याला कसं आहे माहिती आहे, बारीक गॅसवरच करायचं. भिडं एकदा तापलं की त्याच्यावर पटापटा होतात, मग गॅस मोठा करायची गरज नाही. आणि दोन मिनटं झाकण ठेवलं ना की दोनच मिनटं ठेवायचं. ते बघा बारीक गॅसवर मस्त मऊसूद झालेले आहे. तर तुम्ही चटणी, बटाट्याची भाजी कशाबरोबरही खाऊ शकता. आणि मेथी घातल्यामुळे हा कलर आलेला आहे. आणि मेथी कशी आपण असं एक कधी खात नाही ना मेथीचं काय, तर मेथी आहे ना शरीरासाठी गुणकारी आहे. त्याच्यामुळं असे डोसे इडली करताना आपण त्याच्यामध्ये मेथी घातली की तेवढीच आपल्या मुलांच्या की आपल्या पोटामध्ये तेवढीच मेथी जाते ना, म्हणून मेथीचे दाणे घालायचे त्याच्यामध्ये. हे बघा मस्त मऊसूत लोण्यासारखं मऊसूत झालेलं आहे. हे बघा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.